पुन्हा एकदा स्वागत. एक बातमी बघूयात. ठाण्यामध्ये शिवसेनेत मोठा नाराजी नाट्य सुरू असल्याचं कळतंय. महिला आघाडी प्रमुख आणि माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची माहिती आहे. एक महत्त्वाची बातमी हाती येते. माजी महापौर मीनाक्षी शिंदेंनी आपल्या पदाचा शिवसेनेतनं राजीनामा दिलेला आहे आणि ठाण्यामध्ये त्यानिमित्ताने शिवसेनेत सध्या नाराजी नाट्य घडताना बघताय. सध्या दिसतंय सध्या मोठ्या प्रमाणावरती पक्षांतर सुरू आहेत आणि तसं होत असताना मूळ पक्षातले जे कार्यकर्ते आहेत किंवा जे पदाधिकारी आहेत, माजी नगरसेवक, महापौर आहेत, त्यांची नाराजी ओढवून घेतली जाते आणि त्यातलाच एक हा आणखीन त्याचंच एक उदाहरण हे आपल्याला दिसतंय की महिला आघाडी प्रमुख आणि माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि ठाण्यात शिवसेनेत त्यानिमित्ताने मोठं नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. खरं तर ठाणे जिल्हा हा शिवसेनेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा जिल्हा असणार आहे. इथे उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा तो गड समजला जातो. आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर आपल्याला या डेव्हलपमेंटबद्दल माहिती देतील. अक्षय.
प्रचंड मोठी राजकीय घडामोड सध्या ठाण्यातल्या शिवसेनेमध्ये घडत आहे आणि शिवसेनेतल्या जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, ज्या माजी महापौर देखील आहेत, त्यांनी eknath shinde यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केलेला आहे आणि याचं कारण देखील सांगितलं जात आहे. काही दिवसांपूर्वी भूषण भोईर हे जे माजी नगरसेवक आहेत त्यांना पुन्हा तिकीट मिळू नये यासाठी काही शिवसैनिकांनी, काही शाखा प्रमुखांनी आंदोलन केलं होतं, आपला विरोध प्रदर्शित केला होता. मात्र त्याच आंदोलनकर्त्या शाखा प्रमुखावर आज पक्षाच्या शिस्तभंगाची कारवाई करण्यात आलेली आहे आणि हे जे वायचळ नावाचे शाखा प्रमुख आहेत ते मीनाक्षी शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे वायचळ यांच्यावर कारवाई झाल्यामुळे मीनाक्षी शिंदे यांनी देखील राजीनामा दिलेला आहे अशी चर्चा आहे, अशी सूत्रांची माहिती आहे. आणि मीनाक्षी शिंदे यांनी त्यांच्या राजीनाम्यामध्ये देखील हे स्पष्ट केलेलं आहे की सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये मी या पदावर काम करण्यास योग्य नसल्याने मी राजीनामा देत आहे. त्यामुळे वरून आपल्याला एकूण राजकीय परिस्थितीचा अंदाज येऊ शकतो.
बर बर
त्यामुळे आता मीनाक्षी शिंदे यांची नाराजी कशा प्रकारे दूर केली जाते आणि eknath shinde यामध्ये काय हस्तक्षेप करतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
बर
पूर्वी.
नक्कीच नक्कीच अक्षय, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. यानंतर आणखीन एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.